यंदाचा उन्हाळा तसा कडकच होता. राज्यात अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले होते. त्यामुळे पाण्याविना सर्वत्र मोठी समस्या सतावत होती. अनेक धरणाचा पाणीसाठा कमी होऊन धरणे कोरडी ठाक पडली होती. धरणाचा जिल्हा असलेला नाशिक जिल्हाही त्यास अपवाद नव्हता. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाचा पाणीसाठा त्वरेने कमी होऊन भीषण पाणी टंचाईचे सावट घोंगावत आहे. या पार्श्वभूमीवर जून महिना सुरू झाला असून पावसाने ओढ दिल्यानं धरणे कोरडी ठाक पडली आहे. आजच्या तारखेला गंगापूर धरणात एकोणावीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. गेल्या वर्षी हाच साठा पस्तीस पूर्णांक शहाऐंशी टक्के होता. नजीकच्या काळात पाऊस पडला नाही तर त्याचा परिणाम पाणी पुरवठ्यावर होऊ शकतो. काश्यपी धरणात तेवीस पूर्णांक सत्तावीस टक्के जलसाठा उपलब्ध आहे. दारणा धरणात तीन पूर्णांक सहासष्ट टक्के इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.